संघर्ष संस्थापक राजे छत्रपती शिवराय आज राजगुरुनगरमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय श्रीराम. खाली बसा, अवघड कार्यक्रम आहे, खाली बसा. कानात बोलत जाऊ नका बरं का. मी कानात बोलणाऱ्या बऱ्याच मंत्र्याचा कार्यक्रम केला. आज शिवरुद्र दहीहंडी महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्व बांधवांना, इथं जमलेल्या तमाम बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. अंकुश भाऊ राक्षे आणि त्यांचा सगळा मित्र परिवार, व्यासपीठावर बसलेले सर्व बांधव यांनाही माझा मानाचा जय शिवराय. सगळ्यांचं नाव माहित नाही, त्याच्यामुळे कोणी काय रुसू नका. मी इथं काय बोलणार नाही शुभेच्छाच्या पलीकड, कारण मला तुम्हाला जे पाहिजे ते मला इथं बोलता येणार. मात्र एक जाहीरपणानं सांगतो, हे आरक्षण हे जे माझे सगळे बा भावंड तोप आहेत यांना अधिकारी बनण्यातल्या बघण्यासाठी आरक्षण पाहिजे, एवढीच माझी फक्त तळमळ. गोरगरिबांचा हा लढा पुढे न्यायचा आहे. गोरगरिबांचे लेकरं कित्येक दिवस लोकांच्याकडे कामाला ठेवायचे, तेही गोरगरिबांचे लेकरं अधिकारी बनले पाहिजेत, हे एवढंच स्वप्न घेऊन मी तुमच्या दारापर्यंत येतो. माय बापा, आपला दुसरं काही स्वप्न नाही. अंकुश भाऊने सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री व्हा, मला मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याचे हाव नाही. माझी एकच स्वप्न आहे, हे गोरगरिबांचे लेकरं अधिकारी बनलेले बघायचे, हे स्वप्न मात्र कडेला न्यायचे. आजचा माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी जितका आनंदाचा दिवस आहे तितका दुसरा दुसरा दुःखाचा सुद्धा आहे. तो कदाचित तुम्हाला माहित नसेल.
या दहीहंडीच्या निमित्तानं तुमच्यासाठी एक आनंदाचा दिवस येतो, माझ्यासाठी, पण माझ्यासाठी सगळ्यात महत्वाचा आजचा प्रचंड मोठा दुःखाचा दिवस. मी आल्याबरोबर सांगितलं होतं की हार पण नको. मी मालवण पासून, राजकोट पासून आलो, छत्रपतींच्या शिवरायांच्या दुर्दैवी घटना जी स्मारकाची घडली तिथून आलोय. तिथंही सांगितलं होतं मला स्वागत सत्कार आजचा दिवस नकोय. खूप बांधवांना माहित नाही आजचा मला सत्कार नकोय म्हणून, कारण आजचा दिवस आंतरवालीत माझ्या माता माऊलींवरती रक्ताचा सडा पडला होता. इतका प्राणघातक हल्ला या सरकारनं माझ्या माता माऊलींवरती आंतरवालीत केला होता. आजचा दिवस आम्हाला न करमणार आहे. त्या आंतरवालीतल्या महिलांवरती हल्ला नव्हता, तर महाराष्ट्रातल्या संबंध माता माऊलीवरती तो हल्ला होता. आजच्या दिवशी आज आमच्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आई बहिणीला उचलायला कोणी नव्हतं. छोटे छोटे लेकरं रक्ताच्या थारोळ्यात होते, त्यांना उचलायलाही कोणी नव्हतं. हट्ट एवढाच होता की गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे म्हणून ते आंदोलन सुरू होतं. आज आम्ही प्रचंड दुःखी आहे. आमच्या भावना इथं असलेल्या प्रत्येक आनंद व्यक्त करणाऱ्या बांधवांनी समजून घ्या. इथपर्यंत येण्याचं कारण या राजगुरुनगरमधील बांधवांचं प्रेम आणि अंकुश भाऊचं असणारं प्रेम बघून आम्ही इथपर्यंत आलो. सलग अकरा घंटे झाला गाडीत बसून, एक मिनिटासाठी गाडी थांबवली नाही. कोकणापासून ते राजगुरुनगर पर्यंत गाडी कुठंच उभा केली नाही. चार दोन बांधव नाराज सुद्धा झाले की आमचं स्वागत स्वीकारा, आमची विनंती आहे तुम्हाला, परंतु आम्ही गाडी तिथं थांबवली नाही, कारण आमचे पाय सारखे राजगुरुनगरकडे ओढत होते. कारण राजगुरु नगरमधल्या आणि परिसरातल्या बांधवांनी एकदा या महाराष्ट्रातल्या जनतेला ताकद दाखवलेली. अशी रेकॉर्ड ब्रेक सभा तुम्ही घेतली होती की तिचा रेकॉर्ड तुटता तुटत नाहीये. पुन्हा एकदा घ्यायची तयार आहेत का तुम्ही? यांना एकदा हिसका दाखायचा, एकदा घोंगडी बैठक होणार आहे, पण ती बैठक अशी होणार आहे की पुन्हा पुणे जिल्ह्यात कधीच झाली नसेल. घराघरातले सगळ्या बांधवांनी बाहेर पडायचं एक दिवस. आरक्षण आपण मिळवणार आहे. स्त्री सन्मानाची आणि आरक्षणाची हंडी आहे. मी जास्तीचं न बोलता, कारण तुम्हाला सांगितलं की आज आम्ही प्रचंड नाराज असल्यासारखे दुःखी आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, तुमचा आनंदाचा दिवस आहे, परंतु आमची भावना समजून घ्या. जास्त न बोलता या स्त्री सन्मान हंडी आणि आरक्षणाची हंडी शिव रुद्र दहीहंडी महोत्सवानं अंकुश भाऊनी साजरी केली, त्याबद्दल त्यांनाही, व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या बांधवांनाही आणि समोर विराट रूपानं जमलेल्या सर्व बांधवांना दहीहंडीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.